सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
स्वर्गीय मौला आबा पठाण बहुउद्देशीय सामाजिक संस्था सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर काम करेल, अमीर पठाण. आज रामानंदनगर येथे जिल्हा परिषद शाळा नंबर एक मध्ये स्वर्गीय मौला आबा पठाण बहुउद्देशीय सामाजिक संस्था रामानंदनगर यांच्या वतीने शालेय साहित्य वितरण सोहळा उत्साहात पार पडला. सर्वप्रथम शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करून सोहळ्याची सुरुवात झाली. रामानंदनगर गावातील जिल्हा परिषद शाळा नंबर एक, दोन, तीन मधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व खाऊचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नारायण पाटील, सेवानिवृत्त मुख्याध्यापक डॉक्टर मनीषा सावंत, वैद्यकीय अधिकारी दैनिक सकाळ रामानंदनगर प्रतिनिधी किशोर आरबुने, जयसिंग नावडकर, सरिता कुंभार, उद्योजक इम्रान दस्तगीर पठाण, राष्ट्रवादी शरद पवार गट कृष्णा मिठारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेचे आमिर पठाण यांनी सांगितले की येणाऱ्या काळामध्ये संस्था सर्व सामाजिक घटकांमध्ये काम करेल व सामाजिक क्षेत्रामध्ये नाव वाढवण्याचा प्रयत्न असेल. यावेळी जयसिंग नावडकर, नारायण पाटील, डॉक्टर सावंत, इम्रान पठाण यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा नंबर दोनच्या मुख्याध्यापिका अश्विनी जाधव, जिल्हा परिषद शाळा नंबर तीनच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला झेंडे, मुख्याध्यापक रोकडे, शिक्षक माने, संपदा शिंदे, माने सिस्टर, अंगणवाडी सेविका तुपे, उषा पवार, राधिका जाधव, सायरा मुल्ला, अश्विनी कोष्टी उपस्थित होत्या.